होईना की स्थिर मन.
होईना के स्थिर मन, होईना के स्थिर मन.
तोचे तोचे करता करविता, तोचे तोचे करता करविता.
तोचे तोचे करता करविता, तोचे तोचे करता करविता.
देवा अवघी तुझी सत्ता, देवा अवघी तुझी सत्ता.
देवा अवघे तुझे सत्ता, देवा अवघे तुझे सत्ता.
आम्ही आम्ही भावल्याच्या जाते, आम्ही आम्ही भावल्याच्या जाते.
आम्ही आम्ही बाहुल्याच्या जाते, आम्ही आम्ही बाहुल्याच्या जाते.
सूत्र दोर तुझ्या हाती, सूत्र दोर तुझ्या हाती.
सूत्र दोर तुझ्या हाते, सूत्र दोर तुझ्या हाते.
जैसा जैसा नाचवीसी देवा, जैसा जैसा नाचवीसी देवा.
जैसा जैसा नाचवेसे देवा, जैसा जैसा नाचवेसे देवा.
तैसे नाचू सदा शिवा, तैसे नाचू सदा शिवा.
तैसे नाचो सदा शिवा, तैसे नाचो सदा शिवा.
शिव शिवदास म्हणे आता, शिव शिवदास म्हणे आता.
शिवा शिवदास म्हणे आता, शिवा शिवदास म्हणे आता.
आम्हाला वा भक्ती पंथा, आम्हाला वा भक्ती पंथा.
आम्हाला भक्ती पंथा, आम्हाला भक्ती पंथा.
कैसे कैसे करू मी भजन, कैसे कैसे करू मी भजन.
कैसे कैसे करू मी भजन, कैसे कैसे करू मी भजन.
होईना की स्थिर मन, होईना की स्थिर मन.
होईना गे स्थिर मन, होईना गे स्थिर मन.
तोचे तोचे करता करविता, तोचे
तोचे करता करविता, तोचे तोचे करता करविता, तोचे तोचे
करता करविता. सद्गुरु.